हॅलो गाईज, मी Baban Ingale, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel मध्ये. तर चला मी आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो. पाहू आपण वैसू काय करायला लागली. काय करायला लागली तुझी मम्मी? सर काय करायला लागली हो तू?
चहा करायला तुमच्या नांदान मा चहा उता गेलाय.
एक घंट्यापासून चहा करायला लागली काय तुझी? हा
का दोन घंटे झाले का मग?
मग माझ्या आनंदाने चहा उता गेला का तुला?
हो हो ना, तुमच्या नांदान तुमच्याकडे पाहू लागले, तुम्ही आरशात पाहू लागले तर
हा माझ्या आनंदानं मग मग एवढं काय पाहती माझ्याकडे तू?
कोणाला विचारून पाहावं लागेल का तुम्हाला? मला
चहा उता जावस तर तू म्हणायला लागली ना, चहा उता गेलाय माझ्या आनंदात तू.
खाय स्वयंपाकाचं घर
हा ना, आणि इकडे चल.
जरा खारी घ्या, खायची का?
हा मग
पा किती चहा होता गेलाय मग.
बस चल, झाला ना. मग एक पाकिट काय दिलं माझ्या हातात ये तू?
आता आम तुम्हाला
म्हणजे असं हातात नाही असं काय मी ये घेऊन तिकडे पटकन.
मीच लागते तुम्हाला द्यायला सारा हातात. हा
अरे मग माणूस बायको कशासाठी करते?
सगळं हातात द्यायला करते का बायको?
हा मग रे काय आता खाया पियाला हातात द्यायला पाहिजे ना सगळं.
का बायकोचा जीव घ्या.
बायकोचा काय जीव घेतलाय मी? मी जीव घ्यासारखा आहे का वैसू?
काय बापा घरातले हैराण करते मला, हातात द्या म्हणते, सगळा चहा होता गेला. तुमची दाजी पण तिकडं जाऊन बसले, असं नाही. बायको म्हणते बाबा दिवसभर काम करू करू का काही तर म्हणते,
आणे बाई लवकर तू मला
तर म्हणते हातातच घे मला सगळं.
काय बडबड करत राहते काय माहित का रगबी.
असं असतंय का? हातात असतंय का गं दीदी? हातातच द्या म्हणते. उठला सुटला लगे तुम्हाला म्हणलं खारीचं पाकिट न्या ना तिकडं, चहा हातात द्या, खारी हातात द्या.
मग तोंडात दे ठेवून चहा आणि खारी.
जरा मग गरम गरम चहा पाजते तुम्हाला, जरा जरा.
राहू दे बाबा, खरंच तू हे करशील. दे दे दे. तुम्हाला नाही खायची
आम्हाला नंतर खायची आबान हेडो काढणं झाल्यावर.
का? मग हे आबाना नाही तर काय आहे का?
आबान नाही ते बोलता खाताना माणसानं कधी बोलू नाही, ठसका लागतोय. हाय ना छकू दीदी?
जाय मग, नको खाऊ तू, मी खातो. तर काय या चहा खारी खायला आज वैसून खारी दिली बापा मला पहिली वेळेस. म्हणे खारी चहा बनवते आणि खारी खा.
संध्याकाळच्या टायमाला का
मग
झोपातून उठता तुम्ही, कामावून येता थकेला असता, म्हणता नको मला चहा, नको मला चहा, आणि लगेच पळता. सकाळी पण पाच वाजता जावं लागते, तेव्हा बिगर चहाच जाता.
वा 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 वा, मस्त आहे मस्त आहे, मजा आली मजा आली मजा आली मजा आली
पाऊस पडलाय बाहेर, तर म्हणलं चला देव द्या यायला खारी आता, त्याच्यामुळं तुम्हाला आवडते ना चहा आणि खारी म्हणून दिली.
मजा आली मजा आली. हा
आम्ही आम्हाला काय खायला आणलं ना तुम्हाला सोडून खात नाही आम्ही,
वा
तुम्हाला खाऊ घालतो.
वा वा, माझ्यासारखी बायको साऱ्या जगात द्यावा लोकांनी, देवाना.
झाडावर चढवणारी का?
नाही नाही झाडावर नाही, तुला झाडावर थोडा चढवायला लागलो मी.
<laughs>
खरं म्हणायला लागलो ना की असा जीव लावती मला बुवा. हा
आता खारी आणली मग लेकरं म्हणे पप्पाला एक पाकिट आण, नाही तर मला चार वाजल्यापासून भूक लागली होती. पण मी म्हणलं उठू द्या तुमच्या बापाला आता. लेकरं म्हणे उठू दे पप्पाला.
म्हणते ना तुम्हाला सोडून काही खात नाही म्हणून अशी बायको बा सगळ्याला भेटावं असं म्हणतो मी.
हम्म. आणि आता छकू म्हणायला लागली पेढे आणा खव्याचे.
असे लेकरं बी सगळ्याला भेटावं.
<laughs> भया म्हणतोय चप्पल घ्या, केबल आणा. त्याची तर समजा ते आता पाऊस सुरू आहे तर चप्पल पाहिजे तुटली तर आहे ना, कालच तुटली. तुमच्या दोघांच्या चपला तुटत्यात आणि माझ्या चपला लवकर तुटतच नाही. म्या म्हणलं मला तुम्ही मला चारशे चारशे रुपये चप्पल घ्या जाय. म्या म्हणलं लवकर तुम्ही गॅरंटीचे चपला घेता म्हणलं तर तुटत नाही, मग शंभरवाली घ्या. तर मग पावसाळ्यासाठी मागच्या वर्षी मी शंभर रुपये चप्पल आणली तर तुटानाच, असं वाटतंय आजच आणली, कारण की मी दूध आणायला जाते.
<laughs> तुटनात काऊन त्याचं कारण आहे तुटनाचं.
क्यू
इथून फक्त दुकानात जाते, तू दुकानातून घरी येते, त्यांना चप्पल तुटत असते का?
मग कशानं?
जास्त चालल्यानं, कामाला गेल्यानं, धंद्याला काम कामा धंद्याला गेल्यावर तर तुटत असते चप्पल.
आणि गावाकडं तर आपण कामाला नाही जाऊन चपला तुटत्यात हिंडू हिंडू.
हिंडू हिंडू ना
हा हिंडू हिंडू
मग
माणूस एका ठिकाणी नाही बसत गावाकडं.
मग कसं म्हणायला लागले?
हाय ना ग दीदी?
हा आरामान खाऊ दे म्हण.
ऐसे क्यों बोलते रहते हो तुम जब देखो तब?
कैसे
आराम से खाने दो.
तूच तर म्हणते ठसका लागत असतोय बोलताना.
मग जाओ यहाँ से
जाय
मेरे सहेली के पास
जाव
जाओ जाओ
जाव जाव जा.
जाओ जाओ जाओ. तुम्ही खायला लागल्यावर तुम्हाला माहिती जात नाही. Bye guys.
तर बाय बाय. video जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, विसरू नका सबस्क्राईब करायचं.
<laughs>
तर बाय, भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.
अगं खूप साखरेला पाणी सुटलं.
कसं काय ग मम्मी?
का माहित. बरं झालं थोडीशीच राहिली आता. डब्बा घासून घ्यावा लागन. भयान दिली मग सकाळी साखर आणून, पण म्हणलं ती काय भरून ठेवायची नाही. त्या दुकानातून आणली होती तर ते पाणी सुटेल होतं साखरेला पावसामुळं का काय का नाही त्याच्यामुळं. जेच गेले मी दुपारा मै मैत्रीण बनवायला आली, आम्ही एक दीड घंटा बसलो. त्या पप्पाला झोप लागली तेव्हा मी आले. ते पण बळजबरी घरी आले, म्हणलं जाऊ दे आता म्हणून. बरं बैस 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 केलं, लय वाढू बसलो आम्ही. बरं छकू दीदी, आता मस्त चहा उकळलाय. तुमच्या दाजीला काय जास्त चहा पाण्याची आवडत नाही, दूध शिल्लक लागते त्याला त्याच्यात.
मग चहा नको ठेवू का मग?
चहा ठेवलाय म्या.
मग शांततेने खायचंय.
शांततेनं.
आल्यावर.
चप्पल घ्यायला जायचं का पप्पा सांगा?
चप्पल घेऊन आल्यावर खायचंय मला.
आणि केबल घेऊन ये.
हा.
कारण की तू तो फोन पाहतो, मग मा फोन लय पा माझ्याजवळच पाहिजे मला. कमेंट हे करतय माणूस, व्हिडिओ पाहतय दुसऱ्याचे, दुसऱ्याला सपोर्ट करतय. आता चहा झालाय. आता मस्त खारीचे पाकिट आणले मस्त लगे, लय भारी खारी येते ही. एक हरसू भैयाला आणले तर त्याच्यात काय जास्त खारी येत नाही.